नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, माझा प्रश्न असा आहे की तुम्ही केळीचं जे ट्रीटमेंट करत असता, अनेक कंपन्या असतात, केळीच्या ट्रीटमेंटसाठी अनेक कंपनी प्रतिनिधी फिरत असतात. तर प्रत्येक प्रतिनिधीचं एकच ध्येय असतं की आपलं प्रोडक्ट विकला जावा, मला महिन्याला पगार मिळावा, त्याच्यानंतर माझ्या प्रोडक्टला जो इन्सेंटिव्ह असतो तो मिळावा. तर शेतकरी मित्रांनो, केळी पिकामध्ये पोलन झालं, पाटील बायोटेक झालं, त्याच्यानंतर ॲग्रिसर्च झालं, न्यूट्री हब झालं, त्याच्यानंतर आपलं महाफीड झालं, अशा कंपन्या प्रतिनिधी फिरत असतात. प्रत्येक कंपनी प्रतिनिधी हा आपलं प्रोडक्ट विकण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच आपण पोलन कंपनीचेही प्रोडक्ट पाहिलेले असतील किंवा ते सागर सर आहे तर ते त्यांचेही व्हिडिओ पाहिले, ते सगळी माहिती योग्य अशी सांगत असतात. पण त्यांना एकच प्रश्न आहे, कोणत्याही व्हिडिओमध्ये तुम्ही आपले पोलनचे जे प्रोडक्ट असतात त्यांची माहिती का सांगितलेली नाही, असा प्रश्न आहे. प्रश्न जर योग्य वाटत असेल तर अनेक शेतकरी, आणि असाही एक प्रश्न आहे, तुमचे कंपनीचे जे पोलनचे जे प्रोडक्ट आहे इतर कंपन्यांपेक्षा महाग का विकले जातात? शेतकऱ्यांचाही असा प्रश्न आहे आणि माझाही असा प्रश्न आहे. जर तुम्ही प्रश्नाला उत्तर देऊ शकले सागर सर तर नक्की द्यावे. धन्यवाद.